गेल्या आठवड्यात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांचा मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगरमध्ये दौरा झाला. लोकसभेत मराठवाड्यातील एकमेव खासदार आणि विधानसभेत जिल्ह्यात सहा आमदार असे घवघवीत यश मिळाल्यानंतर शिंदे तब्बल चौदा महिन्यांनंतर संभाजीनगरच्या मतदारांचे आभार मानण्यासाठी आले. अर्थात निमित्त होते आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची पूर्वतयारी आणि पक्षांतर्गत कुरबुरी थांबवण्यासाठीचा खटाटोप. शिवसेनेत बंड केल्यानंतर बाहेर पडलेल्या एकनाथ शिंदे यांना मराठवाड्याने लोकसभा निवडणुकीत थोडी पण विधानसभा निवडणुकीत भक्कम साथ दिली. राज्यात मुख्यमंत्री पदाची सूत्रे देवेंद्र फडणवीस यांच्या हाती गेल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी आणि त्यांच्या पक्षाची चोहोबाजूने होणारी कोंडी पाहता मराठवाड्यात आपली ताकद कायम ठेवण्यासाठी शिंदे यांना वारंवार या भागाचे दौरे करावे लागते. शिवसेनेच्या स्थापनेपासून पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संभाजीनगरवर धनुष्यबाणाची मजबूत पकड कायम राखण्याचे आव्हान एकनाथ शिंदे व त्यांच्या जिल्ह्यातील नेत्यांना असणार आहे. शिंदे यांचे विश्वासू सहकारी व जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यावर गेल्या काही महिन्यात सातत्याने घोटाळे व भ्रष्टाचाराचे आरोप विरोधकांना रसद पुरवण करायला लावणाऱ्या भाजपला शिंदे यांनी यश मिळू दिलेले नाही. शिरसाट यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत शिंदे यांनी भाजपला झुकेगा नाही साला असा संदेश दिला आहे. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या सत्तेत कायम बॅक सीटवर बसणाऱ्या भाजपला यंदा फ्रंट सीटवर बसून महापालिकेची सगळी सूत्र आपल्या हाती ठेवायची आहेत. यात अडथळा ठरणाऱ्या संजय शिरसाट यांचा करेक्ट कार्यक्रम लावण्याची तयारी अजूनही भाजपकडून सुरूच आहे. यात यश मिळाले तर मात्र संभाजीनगरमध्ये शिवसेनेची अडचण होणार आहे. महापालिका निवडणुकीचे शिवधनुष्य एकनाथ शिंदे हे संजय शिरसाट यांच्या हाती देणार आहेत. अशा वेळी शिरसाट यांनाच टार्गेट करून मंत्रिपदावरून घालवले तर भाजपचा मार्ग सोपा होणार आहे. परंतु राज्यात उठाव करून भाजपसोबत सत्तेत जाण्याचे धाडस करणाऱ्या एकनाथ शिंदे यांना हलक्यात घेऊन चालणार नाही, हा संदेश शिंदे यांच्या संभाजीनगर दौऱ्यातून देण्यात आला आहे. राज्यात शिवसेनेला दाबू पाहणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रयत्न एकनाथ शिंदे यांनी वारंवार दिल्ली दौरे करत आतापर्यंत तरी हाणून पाडलेले आहेत. भाजपच्या दिल्लीतील मोदी शहा या हायकमांडशी थेट संपर्क असलेल्या शिंदे यांना रोखणे सध्या तरी फडणवीस यांना शक्य झालेले नाही. भाजपा उबाठाचे टेन्शन वाढले.
विधानसभा निवडणुकीतील यशानंतर एकनाथ शिंदे यांनी संभाजीनगरमध्ये यायला उशीर लावला असला तरी त्यांच्या उपस्थितीत झालेल्या मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. विशेषतः लाडक्या बहिणींची गर्दी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून मोठ्या प्रमाणात होणारे इन्कमिंग पक्षाला ऊर्जा देणारे ठरले. शिंदे यांची लोकप्रियता मराठवाड्यात अधिक दिसून आली आहे. त्यांचा साधेपणा, शिवसैनिकांच्या मदतीला धावून जाण्याची वृत्ती आणि सहज उपलब्ध होणारा नेता अशी ओळख यावर शिवसैनिक फिदा आहेत. शिवाय राज्यातील महायुतीच्या सत्तेत शिंदे यांनी भाजपासमोर न चुकता आपला दरारा कायम राखण्यात यश मिळवले आहे. परिणामी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत विरोधी पक्षात राहण्यापेक्षा शिंदे यांच्यासोबत जाणे फायद्याचे ठरू शकते या विचारातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते शिवसेनेत जाण्यास उत्सुक आहेत. एकीकडे शिंदे यांच्या शिवसेनेत आतापर्यंतचे बहुतांश महापौर आणि नगरसेवक दाखल झाले आहेत. याशिवाय अजित पवारांच्या राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार कैलास पाटील यांना पक्षात घेत शिंदेंच्या शिवसेनेने ग्रामीण भागातही आपला जम बसवायला सुरुवात केली आहे. याचा फायदा निश्चितच त्यांना येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी होणार आहे. दुसरीकडे भाजपमध्ये मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा ओढा अजिबातच नसल्याने पक्षाच्या स्थानिक नेत्यांची टेन्शन वाढले आहे. छत्रपती संभाजीनगर महापालिकेत सत्ता आणि महापौर पद मिळवायचे असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातील महत्त्वाचे पदाधिकारी, नेते पक्षात येणे गरजेचे आहे. शिवसेनेत फूट पडली असली तरी मतदारांना अजूनही उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाबद्दल सहानुभूती वाटते. शिवाय पक्षातील वर्षानुवर्ष सत्ता, पद भोगलेले नेते शिंदेंच्या शिवसेनेत गेल्यामुळे मोठी स्पेस ठाकरेंच्या पक्षात निर्माण झाली आहे. याचा फायदा पक्षातील नव्या कार्यकर्त्यांना होणार आहे. शिवसेनेत फूट पडली असली तरी मतांची विभागणी दोन्ही शिवसेनेमध्येच अधिक होण्याची शक्यता आहे. शिवसेनेचा पारंपरिक मतदार भाजपाकडे वळण्याची शक्यता कमी असल्याने स्थानिक नेत्यांना महापालिकेसाठी वेगळी रणनीती आखावी लागणार आहे. महापालिका निवडणुकीसाठी करण्यात आलेली प्रभाग रचना भाजपाच्या फायद्याची असल्याचे बोलले जाते. प्रभागांची केलेली फाटाफूट, न जुळणारे नकाशे याचा सर्वाधिक फटका भाजपलाच बसण्याची शक्यता लक्षात घेऊन ज्या दावेदारांचे वाढ फुटले तेच आता या प्रभाग रचनेच्या विरोधात मैदानात उतरले आहेत. अंतिम प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर खरे चित्र स्पष्ट होणार असले तरी सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठी जाहीर झालेली प्रारूप प्रभाग रचना फायद्याची ठरणार असे बोलले जाते.
सूर महायुतीचा, तयारी स्वबळाची. आगामी महानगरपालिका व इतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सत्ताधारी महायुती एकत्रित निवडणूक लढणार असा सूर राज्य पातळीवरील नेत्यांनी काढला. अगदी एकनाथ शिंदे यांनी देखील शिवसेनेच्या मेळाव्यात महायुती एकत्र लढणार असल्याचे सांगितले. पक्षातील प्रमुख नेत्यांनी महायुतीत लढण्याच्या घोषणा वेळोवेळी केल्या असल्या तरी स्थानिक पातळीवर मात्र वेगळ्याच हालचाली सुरू आहेत. पालकमंत्री संजय शिरसाट यांनी सुरुवातीपासून महापालिका निवडणूक आम्हाला एकत्रित लढायच्या आहेत अशी भूमिका घेतली, परंतु त्याला भाजपाकडून फारसा सकारात्मक प्रतिसाद दिसला नाही. त्यामुळे आता शिवसेनेनेही स्वबळाची तयारी सुरू केली आहे. पक्षांतर्गत गटबाजी ठरू शकते डोकेदुखी. विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे सहा आमदार जिल्ह्यातून निवडून आले. याआधी पक्षाला एवढे घवघवीत यश कधीच मिळाले नव्हते. अर्थात या यशात महायुतीतील प्रमुख घटक पक्ष असलेला भाजप, काही प्रमाणात राष्ट्रवादी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सरकारने बनवलेल्या लाडकी बहीण योजनेचा मोठा हात होता. सत्ता आल्यानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे देऊ असे आश्वासन एकनाथ शिंदे आणि महायुतीच्या नेत्यांनी प्रचार सभांमधून दिले होते. मात्र ते त्यांना पूर्ण करता आलेले नाही. याचा फटका स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत बसू नये म्हणून राज्याच्या तिजोरीत खडखडाट असतानाही पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना नियमित देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. त्यामुळे विधानसभेत दिसलेली ही जादू स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतही दिसेल अशी महायुतीला आशा आहे. मराठा आरक्षणाचा विषय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मार्गी लावला असला तरी या निर्णयाने ओबीसी विरुद्ध मराठा असा नवा संघर्ष निवडणुकीच्या तोंडावर उभा राहिला आहे. विशेषतः मराठवाड्यात याची धग अधिक आहे. अशी आव्हाने समोर असताना एकनाथ शिंदे यांना पक्षांतर्गत गटबाजी मोडून काढण्याचे कष्ट घ्यावे लागणार आहे. विशेषतः छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक आमदार आणि पालकमंत्री असतानाही शहरामध्ये खासदार संदीपान भुमरे, आमदार प्रदीप जयस्वाल, माजी मंत्री अब्दुल सत्तार यांचे संजय शिरसाट यांच्याशी असलेले संबंध कमालीचे ताणले गेले आहेत. याचा फटका महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीत बसू नये यासाठी या तीनही नेत्यांना एकत्र आणावे लागणार आहे. असे चित्र थोड्याफार प्रमाणात मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्येही आहे. त्यामुळेच शिंदे यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठवाड्यातील खासदार, आमदार व पदाधिकाऱ्यांची विभागीय बैठक घेत चाचपणी केली. पक्षावर एक हाती कमांड असलेल्या एकनाथ शिंदे यांना पक्षांतर्गत गटबाजी मोडून काढणे फारसे अवघड नसले तरी मित्र पक्षाकडून होणारा उपद्रव त्यांना रोखावा लागणार आहे. मराठवाड्यासारखा मोठा भाग जो पूर्वीपासून शिवसेनेचा गड म्हणून ओळखला जातो, त्या भागावर भगवा फडकवत धनुष्यबाण अधिक मजबूतीने हाती राखण्याचा शिंदे यांचा प्रयत्न आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत असणार आहे.
जालना, नांदेड, धाराशिव, हिंगोली व छत्रपती संभाजीनगर या आठ पैकी पाच जिल्ह्यात शिंदे यांच्या शिवसेनेने चांगला जम बसवलेला आहे. मुख्यमंत्री पदाच्या काळात आपल्या आमदारांना हजारो कोटींचा निधी देत मराठवाड्यात शिंदे यांनी बळ दिले आहे. यातून त्या त्या जिल्ह्यात अनेक विकास कामे देखील झाली आहेत. याशिवाय एकनाथ शिंदे यांच्याच काळात राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात आल्यामुळे लाडक्या बहिणींना दरमहा मिळणाऱ्या पंधराशे रुपयांचे श्रेय देखील त्यांच्याकडेच अधिक जाते. या सगळ्या गोष्टी शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या पथ्यावर येणाऱ्या निवडणुकीत पडू शकतात. अर्थात महायुती एकत्रित लढली तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत शिवसेना आणि राष्ट्रवादी या मित्र पक्षांनाही फायदा होऊ शकतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शक्ती क्षीण करण्यात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने बरेच यश मिळवले आहे. काँग्रेस विधानसभेतील पराभवामुळे मराठवाड्यात हतबल आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात बीड वगळता इतर जिल्ह्यात फारसे मोठे नेते कोणी शिल्लक नाही. त्यामुळे सत्ताधारी शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी या तीन पक्षांमध्ये नंबर एकचा पक्ष होण्यासाठी स्पर्धा असणार आहे. या स्पर्धेत आपण कुठेही कमी पडता कामा नये याची तयारी शिंदे यांनी मराठवाड्यापासून सुरू केली आहे. हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.